जुनैद हे खरं तर एका बाजूला पात्र आहे आणि दुसऱ्याच बाजूला ती एक प्रतिमा आहे किंवा ते एक प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही. ते म्हणजे भरकटलेल्या आणि गोंधळात पडलेल्या संभ्रमित अशा मुस्लिम तरुण पिढीचं. आणि त्यामुळे तो पुढे कुठे जातो काय या संदर्भामध्ये शोध सुरू होतो आणि त्या शोधाच्या निमित्ताने आपण एकूणच संपूर्णपणे मुस्लिम समाजाच्या आजच्या अंतरंगामध्ये जी खळबळ चाललेली आहे ती खळबळ समजून घ्यायचा प्रयत्न करतो. जुल्फीसारखं एक पात्र जे रफिक या माणसाने निर्माण केलेल्या फतेह नावाच्या सुधारणावादी संघटनेमध्ये काम करायला सुरुवात करतं, त्या निमित्ताने तो त्या मोहल्ल्यामध्ये येतो आणि त्याला आपल्याच समाजाचं एक वेगळं अंतरंग सापडत जातं, दिसत जातं आणि त्याच्यावरती काय उपाय शोधता येईल, त्या कट्टरतेवरती, त्या सगळ्या गोष्टींबाबत आपल्याला काय करता येईल याचा प्रयत्न तो करायला लागतो. आणि त्या प्रयत्नामध्ये तरुण आणि महिला मोठ्या प्रमाणामध्ये कशा पद्धतीने प्रतिसाद त्याला देतात, कुणी कुणी सहभागी होतं, कुणी काय पद्धतीने रिॲक्ट करतं, या सगळ्या गोष्टींचा तो पट म्हणजे ती कादंबरी आहे.